सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
कजगाव तालुका भडगाव येथे राष्ट्रीय ग्राम स्वराज्य अभियान सन दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत भडगाव तालुक्यातील कजगाव गणातील हतनूर गणातील ग्रामपंचायत सदस्य व ग्राम संसाधन गटाचे सदस्य यांचे ग्रामपंचायत विकास आराखडा संबंधी एकदिवसीय कार्यशाळा संपन्न झाली. यावेळी कजगाव येथील लोकनियुक्त सरपंच रघुनाथ विठ्ठल महाजन यांच्या हस्ते सरस्वती मातेचं प्रतिमा पूजन करून कार्यक्रमात सुरुवात करण्यात आली.
स्वराज्य अभियान सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षांतर्गत कजगाव गणातील सर्व समाविष्ट गावातील ग्रामपंचायतीचा वार्षिक विकास आराखडा तयार करायचा आहे. त्यामध्ये आपला स्वनिधी असेल, वित्त आयोग असेल किंवा इतर योजनाद्वारे जो ग्रामपंचायतला निधी प्राप्त होणार आहे त्याचा विकास आराखडा तयार करायचा आहे. त्यासाठी आज आणि उद्या दोन दिवस प्रशिक्षण वर्ग इथं आपण आयोजित केलेला आहे. आज आपला गणातील सर्व सन्माननीय सरपंच, सर्व सदस्य यांच्यासाठी प्रशिक्षण वर्ग आयोजित केला आहे. त्याचं उद्घाटन सन्माननीय सरपंच साहेब यांच्या हस्ते झालेलं आहे. आणि उद्या सर्व ग्रामीण स्तरावरील कर्मचारी म्हणजे आरोग्य सेवक असतील, आरोग्य पर्यवेक्षक, अंगणवाडी सेविका, ग्रामसेवक, आशा स्वयंसेविका, पशुसंवर्धन आणि कृषी कृषी विभाग यांचे जे ग्रामस्तरीय कर्मचारी आहेत त्याच्यासाठी आपण हा प्रशिक्षण वर्ग आयोजित केला आहे. यामध्ये शासनाच्या ज्या काही मार्गदर्शक सूचना वेळोवेळी प्राप्त झाल्या आहेत त्यानुसार आपल्याला पुढील वर्षाचा म्हणजे सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाचा वार्षिक कृती आराखडा तयार करायचा आहे. त्याबाबत इथं मार्गदर्शन आणि चर्चासत्र आपण आयोजित केलेलं आहे.
यावेळी कजगाव उपसरपंच हाजी शफी मनियार व ग्रामसेवक, ग्रामपंचायत सदस्य पुंडलिक सोनवणे, मांगीलाल मोरे, धर्मराज हिरे, सईद मणियार, दिनेश टेलर, भोरटेक गावचे सरपंच उमेश देशमुख, ग्रामपंचायत कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी आमीन पिंजारी, कजगाव तालुका भडगाव.